आजचा रास्ता रोको सरकारला इशारा देण्यासाठी आहे. अंबड चौफुली इथं धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांची प्रतिक्रिया. कुणी जाळपोळ करू नये, बोराडे यांचं धनगर समाजाला आवाहन. सरकारला मागणी पूर्ण करण्यासाठी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंतचा वेळ आहे, दीपक बोराडे. उद्या दुपारी 1 वाजता आम्ही राज्यातील धनगर बांधवांची बैठक घेऊन आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करू, बोराडे. आता धनगर समाजाच्या वतीनं सरकारसोबत कुणीही चर्चा करणार नाही, बोराडे. आता माझ्याकडून सरकारसोबत चर्चा थांबली, आता सरकारनं निर्णय घ्यावा, बोराडे. धनगर बांधव मुंबईत जाण्यासाठी खूप उत्सुक आहेत. मी जर उद्या मुंबईला जायचं बोललो तर मुंबईत वाहनांचे आणि लोकांचे रेकॉर्ड तुटून जातील, बोराडे यांची प्रतिक्रिया. मुंबईत जाण्याचा निर्णय उद्याच्या बैठकीत होईल. आमचं शेवटचं शस्त्र मुंबई आहे, बोराडे. मुंबईनं भगवं वादळ पाहिलं, मुंबईला अजून पिवळं वादळ पाहायचं बाकी आहे. आज दिनांक 1 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आजचा रास्ता रोको सरकारला इशारा देण्यासाठी आहे, अशी प्रतिक्रिया जालन्यातील धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांनी दिली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी आज राज्यभर धनगर समाज रास्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन करणार आहे. या आंदोलनावेळी कुणीही जाळपोळ करू नये असं आवाहन बोराडे यांनी धनगर समाजाला केलंय. सरकारला आमची मागणी पूर्ण करण्यासाठी उद्या दुपारी 12 वाजेपर्यंतचा वेळ आहे. उद्या दुपारी 1 वाजता आम्ही राज्यातील धनगर बांधवांची बैठक घेऊन आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करू, असं बोराडे म्हणाले. आता धनगर समाजाच्या वतीनं सरकारसोबत कुणी चर्चा करणार नाही असं म्हणत आता माझ्याकडून सरकारसोबत चर्चा थांबली, आता सरकारनं निर्णय घ्यावा असं बोराडे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान धनगर बांधव मुंबईत जाण्यासाठी खूप उत्सुक आहेत. मी जर उद्या मुंबईला जायचं बोललो तर मुंबईत वाहनांचे आणि लोकांचे रेकॉर्ड तुटून जातील असंही बोराडे म्हणाले. मुंबईत जाण्याचा निर्णय उद्याच्या बैठकीत होईल असं म्हणत आमचं शेवटचं शस्त्र मुंबई आहे. मुंबईनं भगवं वादळ पाहिलं, मुंबईला अजून पिवळं वादळ पाहायचं बाकी आहे असं बोराडे यांनी म्हटलंय.
मी पहिल्यांदा अत्यंत जबाबदारीपूर्वक या राज्यातल्या बळीराजाची, सर्वसामान्य जनतेची माफी मागतो. आमच्यामुळं त्यांना आज त्रास होणार आहे. त्यांना त्रास द्यायची कुठलीही इच्छा नव्हती, परंतु सरकार आमचं म्हणणं पाहिजे त्या गांभीर्यानं घेत नाही, म्हणून हा रास्ता रोकोसुद्धा ज्या पद्धतीनं इशारा मोर्चा होता 24चा, त्याच पद्धतीनं फक्त सरकारला इशारा देण्यासाठी आहे. म्हणून या रास्ता रोकोचा टाईम आम्ही सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ठेवला. म्हणजे सामान्य जनजीवन फारसं विस्कळीत होणार नाही. आणि तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम मल्हार मावळ्यांना, अहिल्यामाईंच्या लेकींना विनंती आहे, कृपया शांततेच्या मार्गानं, संयमानं हे आंदोलन आपल्याला पार पाडायचं आहे. फक्त सरकारला थोडंसं इशारा देण्यासाठीच हे आंदोलन आहे. त्याच्यामुळं कुठे जाळपोळ तोडफोड करू नये. काल आमच्या एका बांधवानं कुठेतरी गाडी जाळल्याचा व्हिडिओ पाहिला, असं करू नका भावांनो.
त्याच्यामुळं शांतता ठेवा, शांततेत आंदोलन पार पाडा.
आपण जर बघितलं तर काल पुन्हा एकदा तुमची एक बैठक सरकारसोबत झालेली आहे. बैठकीत काय चर्चा झाली आणि सकारात्मक बैठक झाली का?
नाही, कालची बैठक आम्ही एजींना सांगितलं आणि एजींनी ते कबूल केलं की GR काढता येतो, पण तो कोर्टात चॅलेंज होईल. म्हटलं झाला तर चालतो. आता कालची आमची शिष्टमंडळ किंवा माझ्या वतीनं जे लोक असतील त्यांची शेवटची बैठक झाली. मी काल सांगितलं उद्या 12 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे, कारण उद्या 1 वाजता याच ठिकाणी राज्यभरातील बांधव जमतील आणि या आंदोलनाची पुढील दिशा काय आहे ती त्या ठिकाणी आम्ही सांगू. परंतु मी आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा सांगतो आणि जनतेला सुद्धा आश्वासित करतो की उपोषणकर्ता म्हणून माझ्या वतीनं आत्ता मुंबईमध्ये सरकारसोबत चर्चा करण्यासाठी कोणीही नाही. उपोषणकर्त्याच्या वतीनं, धनगर समाजाच्या वतीनं सरकारसोबत कोणी डायलॉग करणार नाही. आपली मागणी त्याबाबतचं काय जे स्पष्टीकरण आहे, कसं करता येतं या गोष्टी आपण सरकारच्या एजंटच्या सर्व संबंधितांच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता डायलॉग नाही, आता निर्णय सरकारने घ्यायचा आहे. डायलॉग आता मला असं वाटतं उपोषणकर्ता म्हणून माझ्या वतीनं संपलेला आहे.
चर्चा बंद झाली का आता?
माझ्या वतीनं थांबली आहे. माझ्या वतीनं तिथं कोणी प्रतिनिधी मुंबईत नाही, जाणार नाही. आणि जर असलं जरी तर सरकार डायरेक्ट या ठिकाणी आमच्याशी इथं येऊन संपर्क करेल, इथं येऊन काय चर्चा करायची ती चर्चा करेल. मुंबईतली चर्चा बंद झाली. सरकार आणि माझ्या मध्यातली चर्चा सुरू आहे, पण मुंबईतली बंद झाली आणि मध्यस्थी कुणीही नसणार आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न. सरकार अजूनपर्यंत उपोषणाकडे गांभीर्याने लक्ष देत नाहीये. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी मुंबईचा नारा दिला होता. तुम्ही पण मुंबईत घुसण्याचा नारा देणार का?
मुंबईचा नारा आमचा पहिल्या दिवशीपासून आहे. खरं म्हणजे आपण कल्पना करू शकत नाही की धनगर जमात बांधव मुंबईला जाण्यासाठी किती उत्सुक आहे. मी जर उद्या म्हटलं ना उद्या मुंबईला चला, तर रेकॉर्ड सगळे तुटून जातील रस्त्यावर वाहनांचे आणि मुंबईत लोकांचे. तोच निर्णय आता उद्या काय करायचं करू. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मल्हार मावळ्यांना, तरुणांना सांगतो की तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल, जाऊ मुंबईला, थोडा धीर धरा.
याबाबतचा निर्णय उद्याच्या बैठकीत होईल असं वाटतं?
उद्याच्या बैठकीत तो निर्णय होईलच, पण मुंबईत जाऊच. शेवटचं जे शस्त्र आहे आमचं ते मुंबई आहे. आणि एकदा मी त्यावेळेस सुद्धा एक स्टेटमेंट केलं होतं की मुंबई भगवं वादळ पाहिलं, अजून पिवळं वादळ पाहायचं बाकी आहे. आणि हे ज्या पद्धतीनं भगव्या वादळानं जगाला एक वेगळं दर्शन घडवलं, त्याच पद्धतीनं पिवळं वादळ सुद्धा एक जागतिक कीर्तिमान या ठिकाणी स्थापन करेल.